तर नमस्कार पब्लिक, मी पवन, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे डेली ब्लॉग चॅलेंजचा सातवा दिवस. तर आज पण आलो आम्ही शेतात, कारण की काल जसं पाहिलं असेल तुम्ही की आमच्या पळाच्या वेळेस चालू आहे. तर इतक्या पण झाल्यात आता सकाळपासून आणि आता इतके बाकी आहेत. तर ह्या होत्या एक अर्ध्या घंट्यात, त्याच्यानंतर बघूया पुढं काय होतंय. तर चला, आज पण आलोय पळाच्या गोळा करायला. Bye bye. आज पळाच्या वाळायला तर त्या जवळ पण येऊन देत नाहीये. पहा कसलं खतरनाक आग आहे. आणि काल शेतात शेतात नव्हते, एका एका दिवसाचा फरक पडतो. आज सगळे काड्या पण वाळ्या जवळपास, म्हणून पब्लिक सगळे पळाच्या गोळा झालेले आहेत. आता खालच्या झाल्यात, आता याच्यात मारा लागून रोटा. तर सगळे गंज वगैरे पण चेतून दिले, सगळं क्लिअर झालंय. तर आता रोटा येईन, ट्रॅक्टर येईन, ते होईन काय व्हायचं. तर आता मी चाललो घरी, काहीतरी काम आहे ओम भाऊचं अर्जंट. तर चला, ते येतो न्यायला, तर लगेच जाऊया घरी. पब्लिक फक्त झेरॉक्स काढायसाठी आम्ही डायरेक्ट पाचवडला आलोय.
आवाज येत नसेल तुम्हाला, आम्ही गाडीवर आहे.
तर पब्लिक <laughs> इकडे आले आले आता आम्ही बसलोय. आम्हाला प्रिंट काढायसाठी, झेरॉक्स काढायसाठी गावात कोणी भेटलं नाही, सगळे दुकान बंद होते. आम्ही त्यासाठी डायरेक्ट पाचोडला गेलोय, जवळपास 8 किलोमीटर जाऊन आलोय. इकडे चालू आहे.
8 नाही रे, 16 किलोमीटर आहे.
16 किलोमीटर झालं, म्हणजे 8 जायचे 8 यायचे. इकडे उचकी चालू आहे आणि आमच्या लॅपटॉपमध्ये चार्जिंग नाही वाटत. ओम्या ते केले, ते केले, मरायला येले ते.
हा, चला, आमच्या घरी इन्व्हर्टर आहे.
आहे ना.
हा.
39 आहे, होईन होईन होईन. तर हाय टक्के, म्हणजे हाय थोडंफार हाय.
39.
<laughs> लाईटच नाही आमची इथं आता, याच्यावरच काम. धके नाही, धके नाही म्हणजे धकन. आणि इकडं काय तो हे असे फॉर्म आहे CETचे, याचं काहीतरी करणार, याचं काम आहे भैया. आपल्याला याचं काही मेळ लागा ना. भाऊ प्रयत्न करतो MBBSचे. आता शेवटचा चान्स आहे, शेवटचाच ना. तर हाय पळापळी चालू आहे आमची, लागला तर लय भारी होईल.
तसं काय गाईस, पण मला आधीपासूनच भेटलेले कॉलेज तरी वरच्या कॉलेजची अपेक्षा लालची इन्सान म्हणून.
<laughs> लालची नाही भैया, पळापळी चालू आहे. कशासाठी? फक्त MBBSसाठी. BMS तर कोणी पण करतं असं म्हणणं आहे त्याचं, आहे का नाही? <laughs> तर पब्लिक तुम्ही घरी पाहिलं असं ना आम्हाला, डायरेक्ट आता आलो इथं पाचवडला परत. भाऊनी दिली पार्टी आपल्याला, कपडे घ्यायला आलतो आम्ही. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा. लय गडबड होती आमच्या मागं. काय गडबड होती, भाऊचे कॉलेजेस टाकले, आता अंधार पडल्या पार. आत्ता आलतो, 10-5 मिनिटं झाले आम्हाला इथलं येऊन. त्याचे कॉलेजेस टाकायला लय अवघड झालं, कॉलेजेसचेच आम्हाला मेल वगैरे करावं लागले. तर झालंय का? भाऊ नाराज आहे, अजून मेल आला नाही.
नाराजचा काही संबंध नाही गाईस.
ॲडमिशन पहिलंच व्हायले. थोडी गरिबाची पार्टी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.